नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण डोहाळे जेवणाची पूर्वतयारी आणि त्या दिवशी आम्ही विविध ॲक्टिव्हिटी केल्या, गेम खेळले, त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. डोहाळे जेवणच्या दोन दिवस अगोदरच आम्ही घरातूनच सगळं डेकोरेशनचं तयारी चाललेली होती. इथे माझी मुलगी आहे, छान असं ड्रॉइंग करत आहे. पूजाचं डोहाळे जेवण वगैरे असं तिने लिहिलेलं आहे. कमिंग सून असं बाळाचं छान असं पिक्चर काढलेलं आहे आणि इथे आता ड्रॉइंग करत आहे, सजावट करत आहे त्याची. हे पहा, तिने सुंदर असं हे पोस्टर तयार केलेले होते सगळे रुखवतावर ठेवण्यासाठी. खूप सुंदर असं लिहिलेलं होतं आणि त्याला थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. नटखट कान्हा की गोंडस परी कुणीतरी येणार आणि ज्या महिन्यात येणार आहे त्या हार्ट केलेला आहे. अगं आई थोडं चटपटीत खाना असं वेगवेगळे तिने पोस्टर तयार केलेले आहेत. हो, सगळंच खायला मिळणार, बाळाची तर मज्जाच मज्जा. कमिंग सून असं खूप सुंदर केलेलं होतं. आणि मीही इथे तिच्या आवडीच्या चकल्या तिने सांगितलेल्या त्या चकल्या केलेल्या होत्या, दुसरे पदार्थही केलेले होते. खूप सुंदर अशा चकल्या झालेले होते. तिने लाडूही मला सांगितले होते, बेसनचे लाडू तिला खूप आवडतात, त्यामुळे मी थोडेसे बेसनचे लाडूही केलेले होते आणि तेही खूप छान झालेले होते. नंतर इथे चिरोटे वगैरे पण मी केलेले होते, पाहू शकता तुम्ही. नंतर नारळाची वडी, ओल्या खोबऱ्याच्या वड्या केलेल्या होत्या, तिला खूप आवडतात म्हणून असे चार पदार्थ मी करून पुण्याला घेऊन गेलेलो होतो. नंतर हे जे डेकोरेशनचं सामान होतं ते तिथं गेल्यानंतर स्टिक करून ठेवलं, म्हणजे तिथे रुखवतावर ठेवण्यासाठी. इथे आता जाऊबाई माझ्या आणि पूजाची आई तयारी करत आहेत. नंतर इथे माझी पुतणी आणि मुलगी यांनी छान अशी बाहुली आणलेली आणि त्याला चॉकलेटने सजावट करत आहेत. चॉकलेटची बाहुली तयार करत आहेत घरीच. सगळं डेकोरेशनचं साहित्य आम्ही घरीच तयार केलेलं होतं. पदार्थ वगैरेही आम्ही घरीच तयार केलेले होते सगळे. आणि नंतर हे पदार्थ वगैरे पण इकडे पॅकिंग केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. हे पूजाच्या आईने बाकीचे पदार्थ सगळे आणलेले होते, मी थोडीफार नेलेले होते. नंतर इथे मुलगी भाची असं मेहंदी काढत आहेत. माझ्या पुतणीने आणि माझ्या मुलगीने सुंदर अशी पूजाच्या हातावर मेहंदी काढलेली, सुनबाईंच्या हातावर खूप सुंदर मेहंदी काढलेली दोघींनीही, पाहू शकता तुम्ही. अगदी रेखीव पार्लरवालीसारखीच मेहंदी मुलीने माझ्या आणि पुतणीने काढलेली होती. नंतर आम्ही इथे डेकोरेशनसाठी फुलांची सजावट करणार होतो, त्यासाठी इथे पाकळ्या करून ठेवत आहे. नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे ओटी भरण्याच्या दिवशी इथे हॉलच्या गेटवरच सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे पुतणीने आणि मुलगीने माझ्या, कुणीतरी येणार गं असं. आणि हॉलमध्ये आज स्टेजच्या खालीही सुंदर अशी दोघींनी रांगोळी काढलेली होती. खूप सुंदर सगळी डेकोरेशन आणि सजावट आम्हीच केलेली होती. हॉलमध्येही खूप सुंदर असा हॉलचे डेकोरेशनही झालेलं होतं. हे सगळं हॉलवाल्यांनीच केलेलं होतं. खूप सुंदर दिसत होतं.
कान्हा, राधा, चंद्र वगैरे सगळं जे असतं ते सगळं तयारी केलेली होती. हॉलमध्ये सगळ्यात आधी माझ्या नणंदबाई, मी आणि माझी चुलत जाऊबाई असे आम्ही चौघीजण गेलेलो होतो. आणि इथे आता आम्ही डेकोरेशनचं हे जे पदार्थ होते रुखवतावर ठेवण्याचे ते आम्ही चौघींनी इथे मांडलेले आहेत. खूप सुंदर अशी सजावट इथे केलेली होती. माझ्या मुलगीने जे पोस्टर तयार केलेले तेही मागे मी ठेवलेले आहेत. सुंदर दिसत होतं सगळा रुखवत, सगळ्यांना खूप आवडला. सगळं पूजेच्या आवडीचं जेवढं जमेल तेवढं ठेवण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. नंतर तिला सांगितलं होतं काय आवडेल ते खा, पण त्याचं शूट काय घेता आलं नाही आम्हाला. हे पहा, सुंदर अशी बाहुली जी पुतणीने आणि मुलीनं तयार केलेली होती. ही ते सगळे फळं आहेत जे तिला आवडतात ते, शूज वगैरे मुलाचे मुलीचे, फ्रॉक, ड्रेस, बॅट बॉल सगळं ठेवलेलं आहे. नंतर इथे कलर्स वगैरे ठेवलेले आहेत, ते नंतर कलर करायचं होतं बोर्डवर ट्रीला, त्याच्यासाठी ठेवलेले आहे. आता आमच्या सुनबाई तयार होऊन आलेल्या आहेत. खूप छान दिसत आहे. सुंदर असं ते चेहऱ्यावर तेज आलेलं आहे. इकडे विनयही आलेला होता. दोघेही खूप सुंदर दिसत होते. छान छान अगदी फोटो काढून घेतले दोघांनीही. चेहऱ्यावर अगदी सुंदर असं तेज आलेलं आहे गरोदरपणाचं. आणि इथे आता चंद्रावर बसून वगैरे फोटोशूट करत आहेत दोघेही. दोघंही खूप सुंदर दिसत होते. फ्रूट बास्केट घेऊन जसे जसे वेगवेगळे स्टाईलचे नवीन नवीन पद्धतीने फोटो दोघांनीही काढून घेतले. छान दिसत होते दोघेही आणि डेकोरेशनही खूप सुंदर होतं. आता लोकही इथे आलेली होती बऱ्यापैकी. आम्हीही इथे बसलेलोच आहोत. बाकी सगळी तयारी चालूच होती. आता इथे श्री गणेशाचं गाणं बोलून कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. अँकर आहे ही, ती छान असं गाणं बोलत आहे. गाणं बोलून झाल्यानंतर गेमला सुरुवात केलेली होती. छान असं महिलांना उत्साहित करत होती गेम खेळण्यासाठी ती. काही महिला सूप पित होत्या.
झाल्या तिन्ही सांजा करून शिणगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजण माझा. दाखवतोय विदाऊट चुकता, फास्ट. हा, काय म्हणायचंय? डाळ जरा जाड दळा.
डाळ जरा दाळ दळा.
केलं. हा.
डाळ जरा दाळ दळा, डाळ जरा दाळ दळा, डाळ जरा दाळ दळा, डाळ जरा डाळ दळा, डाळ जरा डाळ दळा, डाळ दळा, डाळ दळा.
वा वा वा, व्हेरी गुड. हा.
डाळ जरा डाळ डाळ दळा, डाळ जळा, ताट जळा.
नंतर इथे सगळ्या महिला, आत्या, माम्या, मावश्या, काक्या, आत्तू, बाळाच्या आज्या वगैरे ज्या होणाऱ्या होत्या त्या सगळ्या येऊन पूजाच्या सगळ्यांनी अवतीभोवती असा फेर धरलेला आहे आणि छान असं गाणं बोलत आहेत सगळ्या महिला. त्याच्यानंतर माझी पुतणी, मुलगी आणि भाची यांनी सुंदर असा डान्स केलेला आहे. हा भाचा जो आहे त्याला प्रेग्नेंट बाई बनवून इथे बसवलेली आहे आणि सुंदर असा डान्स केलेला होता. सगळ्यांसाठी हे सरप्राईज होतं. खूप छान सरप्राईज त्यांनी आमच्यासाठी सगळ्यांसाठीच आणि पूजासाठी आणि विनयसाठी खूप सुंदर असं सरप्राईज ह्या चौघांनीही दिलं आणि ते खूप सगळ्यांना आवडलं. कॉपीराईट येईल म्हणून मी गाण्याचा आवाज म्यूट केलेला आहे, पण खूप छान डान्स केला होता यांनी. या गाण्यावरही खूप सुंदर असा डान्स यांनी केला होता आणि छान सगळ्यांना इम्प्रेस केलेलं होतं यांच्या डान्सने. सगळेजण खूप आनंदित झालेले डान्स पाहून.
कसं वाटतंय?
काय नाही, दीदीला सरप्राईज द्यायचं होता म्हणून एवढ्या सगळ्या.
काय आहे आतमध्ये? टॉवेल आहे होय. म्हणलं पडला कसा नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. या मामा काका लोक आली का? या इकडे.
नंतर इथे होणाऱ्या मुलाचे काका, मामा यांनाही बोलवण्यात आलेलं होतं. त्यांच्याकडे ओढण्या दिलेल्या होत्या आणि गाण्यावर डान्स करायला सांगितला होता यांना. इथे खूप छान एन्जॉय केलं सगळ्यांनी यांचा डान्स पाहून, पाहू शकता तुम्ही. नंतर त्यांना एक बलून दिलेला होता आणि शर्टमध्ये घालून त्यांना इथे रॅम्प वॉक करायला सांगितला होता. तेही खूप हसत होते आणि सगळेच जण इथे बसलेले मंडळी होते ते हसत होते यांचा रॅम्प वॉक पाहून.
हा, एकेकाने राऊंड करून या. बाई बाई बाई, काय सांगायचं आता. वा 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 वा.
वा वा वा.
नंतर इथे पूजा आणि विनयला छान असे प्रश्न विचारण्यात आले आणि त्यांनी त्याचे आन्सर द्यायचे होते चप्पल आणि शूज उचलून.
डायपर्स कोण जास्त बदलणार? किती किती? आणि who will be the more patient parent? Patient patience कोणाच्यात जास्त आहे? का दादा चिडचिड करतात का? मला फोन इतक्या वेळा केला ना कार्यक्रमासाठी, ते मला समजलं. मॅडम मॅडम अहो दादा करू, टेन्शन नका घेऊ. ठीक आहे. मॅच्युरिटीच्या बाबतीत बाळ कोणावर जाईल? मॅच्युअर्ड कोण आहे दोघांपैकी? सगळे चांगले गुण स्वतः ते आहे. बाळाचे लाड जास्त कोण करेल? अरे देवा. आणि शिस्त कोण जास्त लावेल? वा वा. जेव्हा दादा तुम्ही जेव्हा प्रेग्नेंट होता तेव्हा तुम्हाला कोणते डोहाळे लागले होते?
रगडा खाण्याचे.
रगडा. अच्छा, वहिनी तुम्हाला काय खावंसं वाटतं सारखं?
मोदक.
मोदक. गणपती बाप्पा येणार आहेत म्हणजे. आणि सासूबाईंना काय खावंसं वाटायचं? रगडा. अरे हा, डोहाळे कसले लागले?
इडली.
इडली, वडा, सांबार, साऊथ इंडियन. ओके. तुम्हाला काय वाटतं दादांमधला कुठला एक असा एक किंवा दोन छान गुण जे आहेत दादांमध्ये ते बाळात यावे, म्हणजे यावेच असं दोघांनी सांगा.
जिद्द आणि चिकाटी.
वा वा वा, व्हेरी गुड. दादा काय करता तुम्ही? इंजिनिअरिंग. अच्छा. आणि ताईंना?
सर्वांशी प्रेमळ वागतो ना, सर्वांचं काय म्हणतात मान वगैरे राखून तसं.
वा वा, व्हेरी गुड. आणि इकडे काय वाटतं, कुठले गुण यावेत आपल्या मुलीतले आपल्या येणाऱ्या नातवामध्ये नातीमध्ये?
निरागस साधे भोळे.
निरागस. अच्छा.
चिकटपणा जास्त करून.
चिकटपणा म्हणजे
म्हणजे सातत्य, प्रत्येक कामामध्ये तिचं सातत्य असतं.
म्हणजे जिद्दच थोडक्यात. हां, काकांना काय वाटतं?
ती पहिल्यापासून टॉपर आहे अ, अभ्यासामध्ये. अ, नातवांना सुद्धा टॉपमध्ये राहण्यासाठी तिने प्रयत्न करावा आणि तो गुण तिच्यात यावा हा माझे.
वा वा, वहिनी पण इंजिनियर आहेत का? वा वा, जरा जोरदार टाळ्या दोन इंजिनियरची.
नंतर इथे आजी आजोबा आणि आई वडील, होणाऱ्या बाळाचे आई वडील सगळ्यांनीच खूप सुंदर असा डान्स केला. डान्स वगैरे झाल्यानंतर इथे एक झाड ठेवलेलं होतं. ज्यांना मुलगी हवी आहे त्यांनी पिंक कलर आणि ज्यांना मुलगा हवा आहे त्यांनी ब्ल्यू कलर लावायचा होता. सगळ्यात आधी होणाऱ्या मुलाच्या आईवडिलांनी इथे आपल्या अंगठ्याचे ठसे लावले. नंतर इथे माझी भाऊजई आहे, तिनेही तिला जे हवं आहे त्याचे ठसे लावलेले होते. सगळ्या महिला इथे जे आलेल्या होत्या, इतर मंडळी आलेली होती, सगळ्यांनी इथे आपले अंगठ्याचे ठसे लावलेले आहेत. हे पूजाची फॅमिली होती इकडे माहेरची, त्यांनीही लावले. नंतर माझी पुतणी वगैरे आहेत, त्यांनीही इथे ज्यांना जे हवं आहे त्यांनी स्वतःचे अंगठे इथे लावलेले होते झाडाला. सुंदर असे माझी मुलगी आहे, तिनेही तिचा अंगठा लावला. नंतर मीही इथे आले, मीही माझा मला जे हवं आहे ते इथे अंगठाचा ठसा लावला. इकडे आज्जा पंजे, होणाऱ्या बाळाच्या पंजा आहेत या, या माझ्या नणंदबाई आहेत, त्यांनीही अंगठ्याचे ठसे लावलेले होते. या चुलत जाऊबाई आहे. मुलगी हवी असेल तर पिंक कलर आणि मुलगा हवा असेल तर ब्ल्यू कलर असं सांगितलं होतं सगळ्यांना. इथे माझे दीर आले, त्यांनीही ठसे लावले. दुसऱ्या साईडला इथे होणाऱ्या बेबीचं म्हणजे मुलगा किंवा मुलगी त्यांची नावं लिहायची होती आणि इथे चिकटवायची होती, तेही इथे आता सुरू झालेलं होतं. ही माझी पुतणी आहे, तिनेही तिच्या आवडीचं मुलग्याचं आणि मुलगीचं दोन्हीही नावं इथे लावलेली होती. काहींनी फक्त मुलीचीच नावं लिहिलेली, काहींनी मुलांचीच लिहिलेली, तर काहींनी दोन्ही लिहिलेली होती. ही भाची आहे, तिनेही तिच्या आवडीचं नाव लिहिलं. ही पूजाची बहीण आहे, तीही लिहित आहे. इथे माझी मुलगी आहे, तिनेही तिच्या आवडीचं नाव लिहिलेलं आहे. खूप सुंदर सुंदर अशी वेगवेगळी नावं लिहिलेली आहेत. ही माझी भाऊजई आहे, तिनेही दोन्ही नावं लिहिलेली, मुलग्याची आणि मुलगीची. ही माझी बहीण आहे, तिनेही तिच्या आवडीचं नाव लिहिलेलं आहे. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, त्यानेही त्याच्या आवडीचं नाव लिहिलेलं होतं.
सगळ्यांची वेगवेगळी नावं होती. खूप सुंदर आयडिया होती ही माझ्या पुतण्याची. आणि नंतर इथे सगळ्यांनी जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. ओटी भरण्याचा कार्यक्रम जेवण झाल्यानंतर होता. खूप वेळ झाला असता म्हणून सगळ्यात आधी यांना सगळ्यांना गेम झाल्यानंतर जेवणासाठी सांगितलेलं होतं. सगळेजण येऊन आता इथे जेवण करत आहेत. ओटी भरण्याचा व्हिडिओ आपण उद्या पाहणार आहोत. सगळेजण असे ग्रुपने आपापले जण जेवत आहेत. हे पहा, खूप सुंदर जेवणही होतं. सगळेजण येऊन येऊन सांगत होते छान जेवण आहे असं. इथे पूजा माझी सुनबाई आणि पुतण्या दोघेही जेवायला बसलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया आता दुसऱ्या पार्टमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.